मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, झालं एकदाचं पार पडलं अधिवेशन, आले आपापले लोकप्रतिनिधी आपापल्या मतदारसंघात आणि आता नेहमीप्रमाणे आपलं सुरू कामं कोणते झाले, काय झाले, कोणाच्या समस्या मिटवल्या काय वगैरे वगैरे हे सुरू होईल. मंडळी, या अधिवेशनाचा एका शब्दामध्ये जर उल्लेख जर झाला तर तो एवढाच होईल की वादग्रस्त मंत्री, भांडखोर आमदार आणि हतबल मुख्यमंत्री. वादग्रस्त मंत्री, भांडखोर आमदार आणि हतबल मुख्यमंत्री. परवा तुम्ही ऐकलं विधानसभेमध्ये मुख्यमंत्री Devendra fadanvis अत्यंत उद्विग्न झाले आणि त्यांनी आपल्या आणि सर्वच मंत्र्यांना, आमदारांना विधानसभेतूनच आपल्या मनात जे आलं ते सर्व बोलून बसले की लोक काय म्हणत असतील आम्हाला. राज्यातील जनता ज्यांनी पंधरा वीस दिवसापासून आपला हा धिंगाणा अक्षरशः डोळ्यांनी दिवसाढवळ्या पाहिला आणि त्यामध्ये जे काय चाललं झालं पार पडलं त्यावरून लोकांमध्ये काय संदेश गेला हे मुख्यमंत्र्यांनी अगदी हेरलं आणि त्यातून त्यांनी सांगितलं की लोक काय म्हणत असतील. म्हणजे मुख्यमंत्र्यांना लाज वाटली आणि लोक लाज लज्जेस्तव मुख्यमंत्र्यांनी आपलं मत व्यक्त केलं की आमदार माजलेत. मंडळी, हे साधं वाक्य नाही. मुख्यमंत्र्यांनी आपली खतखत व्यक्त केली की काय चालू आहे हे, काय करताय तुम्ही, किती बेशिस्त वागतोय आपण, आहे का कोणाचं सुतक कोणाला, आहे का कोणाचं खेटर कोणाच्या पायात, काही धडत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत राज्य आपल्याला बघतोय, पाहते आहे आणि सातव्या आठव्या महिन्याचं हे दुसरं अधिवेशन आपण इथं पार पाडत असताना आपण ज्या काही अपेक्षा किंवा ज्या काही शब्द लोकांना दिले होते आणि ज्या काही अपेक्षा ठेवून लोक आपल्यावर होते त्यापैकी आपण त्यांचं काय पूर्त करू शकतो, काही करू शकत नाही. उलट इथं अत्यंत उन्मत्तपणे आपण जे वर्तन करतोय त्यामुळे राज्यातील जनता आपल्याला काय म्हणत असेल याची लाज खऱ्या अर्थानं राज्याचा पालक म्हणून, विधानसभेचा प्रमुख म्हणून, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून Devendra fadanvis यांना वाटली आणि त्यांनी आपली आपलं मत व्यक्त केलं.
मंडळी, त्या वादग्रस्त मंत्री आणि भांडखोर आमदारामध्ये पहिल्यांदा सुरुवात म्हणजे अधिवेशनाच्या अगोदर जी सुरुवात झाली तीच खऱ्या अर्थानं वादग्रस्त झाली, तर तिथूनच खरा नंतरचं सर्व संकट संकट येत गेले. ज्यामध्ये संभाजीनगरचे मंत्री sanjay shirsat यांचं जे हॉटेल खरेदी विक्री प्रकरण ते अधिवेशनाच्या अगोदरपासूनच पेटत होतं, तर ते अधिवेशनात सुद्धा त्याचे काहीतरी त्याची आग अधिवेशनापर्यंत पोहोचली आणि ते होत नाही तर ते ऐन अधिवेशनात ते कोण्या तरी एखाद्या खोलीमध्ये बसलेले आहेत, बनेनवर बसलेले आहेत, सिगारेट पित आहेत, बाजूला त्यांचा ऑक्सिजन काय कोणता तो कुत्रा आहे तो बसलेला आहे आणि एक पेटी आहे बाजूला आणि त्या पेटीमध्ये नोटाचे बंडल दिसत आहेत आणि त्यावर मग नंतर पुन्हा रामायण महाभारत झालं, ते चाललं काही दिवस. आणि त्यामुळे सुद्धा राज्य मंत्रिमंडळाचा एक मंत्री किंवा राज्य मंत्रिमंडळ हे बहुचर्चित झालं आणि त्याच्यामध्ये एवढा नोटा, एवढे पैसे आणि असं वागणं राहणं हे निश्चितच मंत्र्याला सोबत नाही, याची खंत मुख्यमंत्र्यांच्या तोंडून व्यक्त झाली किंवा मुख्यमंत्र्यांना सांगावं लागली. त्यानंतर एक अजून एक मंत्री भाजपाचे babanrao Lonokar यांनी तर अधिवेशना अगोदरच फार मोठं आग लावून दिली होती आणि विरोधकांना खऱ्या अर्थानं खूप मोठा आयतं कोलीत या बबनराव लोणीकरांनी दिलं होतं. कुठल्या तरी सभेमध्ये बोलताना आम्ही तुम्हाला काय काय देतो, नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान हे कोणाचे बाप, तुमचे बाप आहेत, आमचा बाप काय काय देतो, तुमच्या बापाला काय काय दिल्या जाते, दहा हजार, पाच हजार, सहा हजार, हातातलं मोबाईलचं डबडं, लाडक्या बहिणीला दीड हजार, निराधार योजनेच्या व्यव माप लाभ, या सर्वच बाबीकडून या लोणीकरांनी राज्यातील जनतेचा बाप काढला आणि ते बाप काढल्यामुळे तेही प्रकरण काही दिवस शेवटी मुख्यमंत्र्यांना त्या बाबतीत मध्यस्थी करावी लागली आणि हो, खरंच बबन लोणीकरांचं चुकलं, त्यांनी असं बोलायला पाहिजे नव्हतं, त्यांना आम्ही समज देऊ वगैरे वगैरे करून मुख्यमंत्र्यांनी तोही इलाट अंगावर घेतला. पुढे जात नाही तोच अधिवेशन काळात खाण्यापिण्यावर वाद झाले. आमदार निवासातली कॅन्टीन जिच्या अनुषंगानं दोनशे वेळा तक्रारी केल्या गेल्या असं बुलढाण्याचे आमदार sanjay gaikawad यांनी सांगितलं. आणि दोनशे वेळा तक्रारी करूनही या कॅन्टीनमधलं वरण बदलत नाही, ते आंबटच राहते. त्यामुळे आंबट वरण समोर आलं आणि पारा चढलेल्या आमदारांनी कॅन्टीनवाल्याला अक्षरशः बदललं. दोन तीन दिवस तेही प्रकरण चांगलं चाललं, बहुचर्चित झालं. राज्यातील जनतेची काही अंशी करमणूक झाली. मंत्रिमंडळामध्ये कित्येक वेळा व्यत्यय आले त्याच्यामुळे. आणि काहींनी तर मग त्यांची बनेन, चड्डी बनेन किंवा ते टावेल बनेन अशा स्वरूपाचं एक आंदोलनसुद्धा केलं पायऱ्यांवर. त्यामुळे त्याच्यातही काही दिवस गेले. काय झालं त्याच्यामध्ये, काय झालं? शेवटी मंत्रालयाची ती कॅन्टीन बंद पडली. आणि मग याच्यावर कोण कारवाई करावी म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्यावर सुद्धा सारवासारव करत हा अधिकार अध्यक्षांच्या अखत्यारीत येतो आहे, अध्यक्ष त्याच्यावर काय कारवाई करायची ते करू शकतात, म्हणून पोलिसांनी अदखलपात्र एक गुन्हा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला. त्यानंतर अगदी शेवटच्या टप्प्यात निसटता निसटता भाजपाचे एक आमदार त्यांनी सुद्धा आपल्या गुंडपुंडांना सोबत घेऊन विधानसभेच्या आवारात एक आखाडा भरवला. गोपीचंद पडळकर यांना त्याच्या दोन तीन दिवस अगोदर मंगळसूत्र चोरांचा, मंगळसूत्र चोरांचा, मंगळसूत्र चोरांचा असे शब्द म्हणत बरळत निघालेल्या त्या आव्हाडांचा आणि त्या आव्हाडांच्या कार्यकर्त्यांचा यांचं युद्ध आपल्याला पाहायला मिळालं. खरं म्हणजे जितेंद्र आव्हाड सारख्या एवढ्या मोठ्या जाणकार आमदारांनी, मंत्र्यांनी, माजी मंत्र्यांनी या गोपीचंद पडळकर सारख्या नवख्या तरण्या बांड आमदाराच्या नांदी लागणं गरजेचं नव्हतं. पण बऱ्याच वेळा या आव्हाडांना असं वाटतं की आपण जे काही आक्रमक बोलतो किंवा आपली जी शैली आहे ही शैली लोक पसंत करतात, विधानसभेमध्ये आपल्या विरोधात कोणी बोलत नाही, त्यामुळे हे त्यांना असं वाटलं की आता आपलं पचते पचते पचनी पडलं आहे असं त्यांना वाटलं. पण त्यांनी यावेळेस जो पंगा घेतला तो गोपीचंदाशी घेतला. आणि गोपीचंद म्हटल्यानंतर, पडळकर म्हटल्यानंतर हे तरणबाण व्यक्तिमत्व आणि त्याच्यासोबत असणारे त्यांचे तरणेबाण सहकारी आणि त्यांची झालेली ती इन्सल्ट किंवा त्यांना जे खिजवल्या गेलं विधानसभेच्या आवारात, त्यामुळे त्यांना खिजवल्या गेल्यामुळे त्यांनी शेवटी त्यांच्या कार्यकर्त्यासह आव्हाडांना रिझवल्याशिवाय आले नाही. खरं म्हणजे त्याच्यात आव्हाडच त्यांचं टार्गेट होतं. जे काही व्यवस्था झाली होती ती आव्हाडासाठीच होती, पण त्यांचे कार्यकर्त्यांना सामोरे यावं लागलं आणि आव्हाडावरचं संकट कार्यकर्त्यांवर, त्या देशमुखी कोणी आहे त्याच्यावर ते गेलं. आणि अशा परिस्थितीत जवळपास हे पंधरा वीस दिवसाचं अधिवेशन, पावसाळी अधिवेशन, मुंबईतलं अधिवेशन, करोडो रुपये खर्च करून भरवल्या गेलेलं हे अधिवेशन काल संपलं. एकंदरीत काय तर वादग्रस्त मंत्री, भांडो भांडखोर आमदार आणि हतबल मुख्यमंत्री असंच या अधिवेशनाचं वर्णन करता येईल असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.